शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालयात महिला संवाद अभियान शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाले. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शीतल देवरुपकर याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शीतल देवरुपकर यांनी महिला शक्तीचा शिंदखेडा मतदारसंघाचा बदल घडवू शकते असे प्रतिपादन केले. सुरुवातीला महापुरुषांची प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. तसेच प्रास्ताविक जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके यांनी केले. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, प्रियंकाताई सावंत, रीता वाघ, ज्योतिताई पाटील, जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे, विजयाताई ठाकूर, ज्योती बोरसे, पंचायत समिती सदस्य रंजना देसले, प्रतिताताई बेडसे, मानसी पवार सह मंगेश पवार, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, संतोष देसले, गणेश परदेशी सह हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होते.
घडवण्याचं काम कोण करताय? मोदी सरकार. हे हा विचार करण्याची वेळ आली आहे. लक्षात घ्या माय माऊलीनो, जर तुम्ही पुढे आला तर या देशाचं चित्र पालटवण्याची हिंमत तुमच्यामध्ये. नवरात्री आली आहे, नऊ दिवस नवीन नवीन छान छान त्या त्या दिवसाच्या रंगाच्या साड्या नेसून आम्ही मिरवणार आहोत. मिरवणार आहोत की नाही आहोत? पण हे मिरवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीमध्ये स्त्री शक्ती आहे, ती ओळखा. जर एक महिला प्रसूतीसारख्या महाकाय वेदना सहन करू शकते तर ती काहीही करू शकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यातल्या शक्तीला ओळखा, त्या तुमच्या शक्तीला शक्तीला जागा करा आणि या मोदी सरकारला हद्दपार करा. विधानसभा जवळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून आतापासून आपल्याला एकच गोष्ट करायची आहे. काय करायचंय? आजपासून आपण आपल्या मैत्रिणीला, आपल्या आपल्या मैत्रिणीला ते आपल्या नातेवाईकांना, आपण जिकडे जाऊ, आपण बाजारात जातो तिकडे त्या बाजार मंडीमध्ये जो भेटेल त्याला एकच गोष्ट सांगायची आहे, मोदी सरकार को हटाओ और देश बचाओ. आपल्याला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचंय. आपल्याला कोणाला मुख्यमंत्री करायचंय? उद्धव साहेबांना. मुलीला सांगायचं, सुनेला सांगायचं, मैत्रिणीला सांगायचं, नातेवाईकांना सांगायचं. रोज अशा कमीत कमी वीस वीस जणांना जरी सांगितला तो तरी विधानसभेपर्यंत आपण किती महिलांपर्यंत पोहोचू हे लक्षात घ्या.
प्रत्येक महिला करू शकते. मला वाटतं माझी वहिनी पण करू शकते, माझी ताई पण करू शकते, बसलेल्या आजी पण करू शकतात, करू शकतात ना. आपल्याला काय करायचंय, प्रत्येक जो जी महिला भेटेल तिला फक्त सांगायचंय आता कोण, तर फक्त आणि फक्त तुम्हा आमच्यासाठी कोरोनासारख्या महा आजारामध्ये, महामारीमध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे.